नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये अतिशय मजेदार ट्विस्ट आपल्यासमोर लवकरच दिसून येणार आहे. तर मित्रांनो, इकडे आता ही आनंदी जेव्हा घरामधून गायब झालेली असते तेव्हा ही सुखदा या सार्थकच्या आयुष्यामध्ये आलेली असते आणि त्याच वेळेस आता सुखदा सार्थकच्या आयुष्यामध्ये आल्यामुळे ही सुधा खूपच खुश असते. कारण सुधाला वाटतं की माझ्या सार्थकच्या बरोबर ह्या सुखदाचं लग्न व्हावं, सुखदा आणि सार्थकनी दोघांनी एकमेकांशी मन मिळून राहावं, असे पण ह्या सुधाचे खूप काही स्वप्न असतात. परंतु मित्रांनो, नियती पण एका वेगळ्याच वळणावर या सुधाचे आता स्वप्न पूर्णत्वास नेणार नसते. कारण आता सार्थक आणि ही आनंदी जी असते त्यांचे दोघांचे एकमेकांवर खूप जीवापाड प्रेम असते. सार्थकचं सुद्धा आनंदीवर खूप प्रेम असतं आणि आनंदीचं सुद्धा सार्थकवर खूप प्रेम असतं. फक्त एका आपल्या भावाचा विचार करून ह्या आनंदीने डिवोर्स पेपरवरती सह्या केलेले असतात. कारण ज्यावेळेस आता ह्या आनंदीवर डिवोर्स पेपरवर सह्या करण्याची वेळ आलेली असते तेव्हा जर आनंदीने त्या सह्या केल्या नसत्या तर मनोजला कायमची जेल झाली असती. याचाच विचार करून आनंदीने त्या पेपरवरती सह्या केलेल्या असतात आणि याचा सुधाने खूप मोठा फायदा उचललेला असतो. परंतु मित्रांनो, आता हे काही जास्त दिवस चालणार नसते, कारण या सार्थकच्या आयुष्यामध्ये पुन्हा ही आनंदी ह्या सार्थकच्या आयुष्यामध्ये पुन्हा आपल्याला आलेली दिसणार आहे. कारण आता आनंदीला जाऊन 6 वर्ष झालेली असतात. आता हे आनंदीला सुद्धा सार्थकपासून लांब राहण्याचा खूप त्रास होत असतो आणि आता असह्य त्रास होण्यामुळे आनंदीने पुन्हा या सार्थकच्या आयुष्यामध्ये येण्याचा निर्णय घेतलेला असतो. त्यामुळे आनंदी ही पुन्हा आता या सार्थकच्या आयुष्यामध्ये येते. इकडे ही आनंदी या राजा अध्यक्ष फॅमिलीच्या समोर आलेली बघताच इकडे सुधाला खूप राग येतो. सुधा खूप मोठ्याने ह्या आनंदीला बोलते की काय गं, तू इथे कशाला आली? आता इकडे ही आनंदी बोलते की काय बोलता आई तुम्ही? अहो, ज्या माणसाशी मी अग्नीच्या साक्षीने लग्न केले आणि त्या माणसापासून मी कशी इतक्या दिवस लांब राहू? कारण आता मला सार्थक सरांपासून लांब राहणं म्हणजे असह्य झालेलं आहे. मला खूप त्रास झालेला आहे. आता मी त्यांच्यापासून लांब राहू शकत नाही आहे, कारण तुम्ही आमचं प्रेम तोडता. सार्थक सरांनासुद्धा याचा खूप त्रास झालेला असणार आहे, असे पण ही आनंदी या सुधाला बोलते. आणि तुम्ही आम्हाला लांब ठेवण्याचे जे पाप करताना ते पाप तुम्हाला भोगावं लागेल, असे ही आनंदी या सुधाला बोलते. आता मित्रांनो, आनंदीचा थोडा आवाज या सार्थकच्या कानी पडताच सार्थक लगेच इकडे धावत पळत बाहेर येतो. बाहेर आल्यानंतर सार्थकला समोर आनंदी दिसताच खूप आनंद होतो. नंतर मित्रांनो, आता सार्थक बोलतो की आई, काय झालं आणि कसलं पाप केलं गं तू? आता ही आनंदी बोलते की सर, तुमच्याच आईला विचारा त्यांनी कसलं पाप केलं आहे. त्यानंतर आता ही सुद्धा बोलते की अरे, ज्या मुलामुळे माझ्या नवऱ्याचा जीव गेला, माझ्या कपाळावरलं कुंकू पुसलं, त्या मुलाची बहीण मी माझ्या घरात कशी नांदू, सांग ना सार्थक तू, असंही सुद्धा आता सार्थकला बोलते. त्याच वेळेस आता आनंदी बोलते की आई, यामध्ये माझी काय चूक आहे आणि तुम्ही मला त्याचा त्रास का भोगायला लावताय, ही आनंदी या सर्वांसमोर सुधाला बोलते. आता सार्थक व आनंदी मिळून दोघेही या सुधाची चांगलीच कान उघडणी करतात. तेव्हा मात्र सुधाला पण कळतं की खरोखर आनंदीची यामध्ये काही चूक नाहीये, असे पण आता ही सुधा आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर मित्रांनो आता ही आनंदी या सुधाला खूप काही बोलत असते. तर आता सुधासुद्धा या आनंदीसमोर गप्प असते, कारण सार्थक हा समोरच उभा असतो. आता ह्या सुधाला सर्व काही सत्य माहीत असतं की आपण जर जास्त बोललो तर सर्व सत्य आपलं सार्थकला माहीत होणार. मग सार्थक जर घरामधून कायमचा निघून गेला तर आपलं खूप अवघड होणार, आपल्याला तर सार्थकशिवाय करमत नाहीये, असे पण आता ही सुधा आपल्या मनाशी बोलत असते. आणि लगेच आता ही सुधा या आनंदीसमोर हात जोडते आणि बोलते की प्लीज आनंदी, मला माफ कर, मी चुकले, आज मी खरोखर तुझ्या पाया पडते, तू माझी चूक माझ्या लक्षात आणून दिली, असे पण आता ही आनंदी या सुधाला बोलते. आणि त्याच वेळेस मित्रांनो आता ह्या सार्थक आपल्या आईकडे बघत राहतो, कारण आज फक्त आपल्याला इतक्या दिवसांमधून आपल्या केवळ आईमुळेच 6 वर्षे आम्हाला दोघांना लांब राहावं लागलं हे सर्व सार्थकच्या लक्षात येतं. आता मित्रांनो सार्थक ह्या सर्वांसमोर या सुधाला बोलतो की आई, तू मला आत्ताची आत्ता सांग, तुला जर अजूनही आम्हाला दोघांना लांब करायचं असेल तर मी इथे घरामध्ये थांबणार नाही, मी माझं आनंदीला घेऊन कुठेही राहायला जाईल, ते सुद्धा सार्थक आपल्या आईला बोलतो. त्याच वेळेस मित्रांनो आता ही सुधा ह्या सार्थकसमोर हात जोडते आणि बोलते की प्लीज सार्थक, मला माफ कर, मी चुकले, खरोखर मी खूप मोठं पाप केलं, माझ्या हातून खूप मोठं पाप झालं, मी तुम्हाला दोघांना 6 वर्ष एकमेकांपासून लांब ठेवलं, बिचाऱ्या आनंदीची यामध्ये काही चूक नव्हती. ही सुद्धा आता या सार्थकसमोर बोलते आणि आपली जी काही खूप मोठी चूक झालेली आहे ती पूर्णपणे कबूल करते, कारण सुधाला माहीत असतं की आपण जर चूक कबूल केली नाही तर आता हा सार्थक कायमचं घर सोडून निघून जाईल, असे पण सुधाच्या मनाला वाटत असते. त्यानंतर शलाका व वृंदा तिथे येतात, तेव्हा मात्र आता शलाका व वृंदा दोघी या आनंदीकडे बघत राहतात, कारण मित्रांनो आता ह्या वृंदाने आणि शलाकाने मिळून या सुखदाला सुद्धा असंच कट कारस्थान रचून बाहेर काढलेले असतं. आणि आता तर आनंदी पुन्हा घरामध्ये आली हे बघून या वृंदाच्या आणि शलाकाच्या पायाखालची जमीन सरकते. आता दोघींनाही कळत नाही नेमकं काय बोलावं, कारण दोघींची बोलती पूर्णपणे आनंदीला बघून बंद झालेली असते. त्यानंतर मित्रांनो आता पुढे असं बघायला मिळतं की आता हा सार्थक या आपल्या आईला बोलतो की इथून पुढे जर माझ्या आनंदीला कुणी त्रास दिला तर माझ्या इतकं कुणी बरं वाईट असणार नाहीये, कारण मला व आनंदीला जो आम्ही 6 वर्ष लांब राहिलो त्याचा त्रास फक्त आम्हाला दोघांना झालेला आहे, त्यामुळे आम्हाला दोघांना अजिबात इथून पुढे जर कुणी त्रास दिला, माझ्या आनंदीला जरी कुणी त्रास दिला तरी मी माझ्या आनंदीला घेऊन कायमचं निघून जाणार, असे पण सार्थक आता सर्वांसमोर सांगत असतो. आणि त्याच वेळेस मित्रांनो आता ह्या सुधाच्या पायाखालची जमीन सरकलेली असते, कारण सुधाला वाटतं की खरोखर माझा सार्थक माझ्यापासून लांब जाणार, मग मला सार्थकशिवाय अजिबात करमणार नाही, असे पण आता ह्या सुधाच्या मनाला वाटत असते. आणि त्याच वेळेस मित्रांनो, आता ही शलाका आणि वृंदा तर आतमध्येच निघून जातात, कारण आता सार्थकने सर्वांसमोर धमकीच तशी दिलेली असते की माझ्या आनंदीला जर कोणी त्रास दिला तर मग बघा. हे सर्व सत्य आता ह्या वृंदा शलाकाने ऐकलेलं असतं आणि दोघी गुपचूप आता आपल्या रूममध्ये निघून जातात. त्यानंतर मित्रांनो, आता ही सुखदा जी असते, सुखदाला आनंदीला बघितल्यावर सुद्धा खूप आनंद झालेला असतो, कारण सार्थकने पुन्हा सुखदाला या राजा अध्यक्ष फॅमिलीमध्ये आणलेलं असतं. आता आनंदी व सार्थक तर पुन्हा एकत्र आलेले असतात. आता ह्या सुधाचे जे काही स्वप्न असतात, सुखदा व सार्थकचं लग्न व्हावं, ही जी काही सुधाची स्वप्न असतात ती काही पूर्णत्वास जाणार नसतात, कारण आनंदीची एंट्री पुन्हा झाल्यामुळे आता ह्या सुधाची पूर्णपणे एकाच क्षणामध्ये बोलती पूर्णपणे बंद झालेली असते. तर मित्रांनो, आता नेमकं पुढं काय काय घडणार हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.